नमस्कार मंडळी, मी त्रिशाला cloud मराठीमध्ये आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. मित्रांनो, आज आपण पुन्हा एकदा शेतकरी बांधवांसाठी महत्वाची अशी योजना घेऊन आलेलो आहोत, जिचं नाव आहे सौर कृषी पंप योजना किंवा मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना. मित्रांनो, काय आहे हे सौर पंप योजना, आपण बघूयात याची माहिती. तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी ही खूप महत्वाची अशी व्हिडिओ, खूप महत्वाची अशी योजना मी घेऊन आलेली आहे. याचा सर्वांनी लाभ घ्यावा अशी माझी इच्छा आहे. त्याआधी आपण बघूयात ही योजना नेमकी काय आहे, हिचा लाभ आपण कसा घेणार आहोत, कुठे जायचं आहे, कोण पात्र असणार आहे, ही संपूर्ण माहिती आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. कृषी पंप हा सूर्याच्या किरणांपासून म्हणजेच सौर ऊर्जेपासून चालणारा पंप आहे. सौर पंपामध्ये मुख्यतः सोलर पॅनल, वॉटर पंप संच, पंप नियंत्रण उपकरणे तसेच या व्यतिरिक्त सुद्धा आवश्यक साहित्यांचा समावेश या योजनेच्या अंतर्गत करण्यात येतो. सौर कृषी पंपाचा वापर आपण कशासाठी करणार आहोत, तर सौर कृषी पंप हा शेततळे, विहीर, बोरवेल इत्यादी शाश्वत पाण्याचा स्रोत आहे. त्यामधून पाण्याचा उपसा करण्यासाठी या सौर कृषी पंपाचा वापर होतो. सौर कृषी पंप सौर ऊर्जेवर म्हणजे सूर्याच्या किरणापासून काम करत असतो. जेव्हा सूर्यकिरण सोलर पॅनलवरती पडतात तेव्हा ऊर्जा निर्माण होऊन सौर कृषी पंप कार्यान्वित होतो आणि पाण्याचा उपसा केला जातो. तर मित्रांनो, असा आहे हा सौर कृषी पंप आणि यासाठीचीच योजना सरकारने सुरू केलेली आहे, जी आपल्याला बऱ्यापैकी तुमच्यासाठी लाभकारी असणार आहे, तुमच्या शेतीसाठी सहाय्य होणार आहे या योजनेचं. तर मित्रांनो, आता आपण पुढे बघूयात ही योजना नेमकी कुणासाठी आहे, कोणत्या शेतकऱ्यांसाठी आहे, याची संपूर्ण माहिती आता आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघूयात. मित्रांनो, ही योजना महावितरण कंपन्यांकडून राबवण्यात येते. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित या कंपनीतर्फे ही योजना राबवण्यात येते. मित्रांनो, काय आहे ही योजना, या योजनेची माहिती आपण डायरेक्ट त्यांच्या वेबसाईटवरती जाऊन घेऊयात. mahadiscom.in या वेबसाईटवरती आपल्याला जायचं आहे. याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. या योजनेचे वैशिष्ट्य काय आहेत आपण बघूयात. तर मित्रांनो, ही योजना शेतकऱ्यांना सिंचनासाठी हक्काची स्वतंत्र आणि शाश्वत योजना आहे. सर्वसाधारण गटाच्या शेतकऱ्यांसाठी केवळ 10% रक्कम भरून सौर पॅनल व कृषी पंपाचा पूर्ण संच त्यांना या योजनेअंतर्गत मिळणार आहे. अनुसूचित जाती जमातींच्या शेतकऱ्यांसाठी लाभार्थीचा हिस्सा हा 5% असणार आहे. फक्त तुम्ही 5% हिस्सा टाकून बाकीची पूर्ण रक्कम ही या योजनेअंतर्गत तुम्हाला मिळणार आहे. उर्वरित रक्कम केंद्र आणि राज्य शासनाकडून अनुदानाच्या स्वरूपात तुम्हाला मिळणार आहे. जमिनीच्या क्षेत्रानुसार 3 ते 7.5 PHP चे पंप या योजनेअंतर्गत तुम्हाला दिले जाणार आहेत. 5 वर्षांची दुरुस्ती हमी असणार आहे. इन्शुरन्स सुद्धा यामध्ये अवेलेबल असणार आहे. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, यामध्ये कुठलंही वीज बिल तुम्हाला येणार नाही आणि त्याचबरोबर लोड शेडिंगची चिंता तुम्हाला या योजनेअंतर्गत अजिबात भेडसावणार नाही.
सिंचनासाठी तुम्ही आता दिवसा सुद्धा सिंचन तुमच्या शेतीला देऊ शकणार आहात, करू शकणार आहात. मित्रांनो, यामध्ये कसे निवडीचे निकष आहेत ते बघूयात. तर 2.5 एकरापर्यंतचे शेतकरी आहेत त्यांना 3 अश्वशक्ती क्षमतेपर्यंतचे सौर कृषी पंप मिळणार आहेत. 2.5 एकर ते 5 एकर पर्यंतचे जे शेतकरी आहेत, जे शेतजमीन धारक आहेत त्यांना 5 अश्वशक्ती क्षमतेचे आणि 5 एकराच्या वरील जे शेतकरी आहेत त्यांना 7.5 अश्वशक्ती क्षमतेचा सौर कृषी पंप दिला जाणार आहे. तसेच पात्र क्षमतेपेक्षा कमी क्षमतेच्या सौर कृषी पंपांची मागणी केल्यास ते सुद्धा देण्यात येणार आहेत, ते सुद्धा दिले जाणार आहेत. वैयक्तिक किंवा सामुदायिक शेततळे, विहीर, बोरवेल यांचे मालक तसेच बारमाही वाहणारी नदी, नाले यांच्या शेजारील शेतजमीन धारक शेतकरी सुद्धा या योजनेसाठी पात्र असणार आहेत. ज्या शेतकऱ्यांकडे बोरवेल, विहीर, नदी इत्यादी शाश्वत पाण्याचा म्हणजे कंटिन्यू तिथे पाणी अवेलेबल आहे, आधी या गोष्टींची खात्री महावितरणद्वारे करण्यात येणार आहे. पाणी साठ्यामधून पाणी उपसण्यासाठी पंप वापरता येणार नाहीत. मित्रांनो, तुम्ही जर याआधी अटल सौर कृषी पंप योजना 1 किंवा अटल सौर कृषी पंप योजना 2, मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना या योजनेचे लाभार्थी असाल तरीही तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकणार आहात. मित्रांनो, ही वेबसाईट दिलेली आहे, या वेबसाईटवरती जाऊन ही सर्व माहिती एकदा व्यवस्थित बघून घ्या. त्याचं मुखपृष्ठ असं असतं. या योजनेची माहिती आपल्याला इथे मिळते, संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे. त्यानंतर याचे शासन निर्णय सुद्धा तुम्ही बघू शकता. इथे शासन निर्णय पूर्णपणे दिलेला आहे. इथे जाऊन हा PDF स्वरूपामध्ये तुम्हाला दिसणार आहे. मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना 2024 राबवणे बाबतचा हा पूर्ण GR आहे. हा GR सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तो सुद्धा तुम्ही एकदा बघून घ्यायचा आहे. यामध्ये त्यांनी दिलेले काही पॉइंट्स आहेत. भारतातील शेती मुख्यतः पावसावर अवलंबून आहे, मात्र गेल्या काही वर्षात झालेल्या जागतिक वातावरणीय बदलामुळे मोसमी हवामानात तीव्र बदल होत असून त्याचे दुष्परिणाम शेतकऱ्यांना भोगावे लागत आहेत. अशा अडचणीत असलेल्या राज्यातील 7.5 HP पर्यंतच्या शेती पंप ग्राहकांना एप्रिल 2024 पासून मोफत वीज देण्यासाठी मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना 2024 राबवण्यास मान्यता देण्यात येत आहे. मित्रांनो, बळीराजा मोफत वीज योजना ही 2024 पासून सुरू झालेली आहे आणि या योजनेचे जर तुम्ही आतापर्यंत लाभार्थी नसाल तर नक्की या योजनेचा लाभ घ्यायला हरकत नाही. या योजनेसाठीचा फॉर्म कसा भरायचा काय ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. तर मित्रांनो, हा पूर्ण GR सुद्धा मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तो GR सुद्धा व्यवस्थित वाचून घ्यायचा आहे. आता आपण परत एकदा आपल्या वेबसाईटवरती जाऊयात. महत्त्वाचं आहे की अर्ज कसा करायचा आहे. मित्रांनो, अर्ज इथून करायचा आहे. केलेल्या अर्जाची स्थिती म्हणजे आपण काय म्हणतो त्याचं ट्रॅक कुठपर्यंत आलेला आहे, आपल्या अर्जाचं नेमकं काय झालेलं आहे त्याची स्थिती जाणण्यासाठी आपल्याला इथे क्लिक करायचं आहे. आपल्याला किती रक्कम भरायची आहे हे बघण्यासाठी आपल्याला इथे क्लिक करायचं आहे. तर आता आपण सगळ्यात आधी बघूयात अर्ज कसा करायचा या बटनवरती जाऊ. इथे गेल्यानंतर व्यवस्थित फॉर्म भरायचा आहे, कुठेही चूक करायची नाही. आणि मित्रांनो, हे जे रेड स्टार दिलेले असतात ना, या सगळ्या फील्ड्स मॅन्डेटरी असतात, या सगळ्या फील्ड्स आपल्याला भराव्याच लागतात, या सोडून चालत नाही. ज्या ऑप्शनल असतात, जसं की बघा इथे पॅन कार्ड नंबर हा आपल्याला ऑप्शन दिलेला आहे, म्हणजे भरला तरी चालेल, असेल तुमच्याकडे तर वेल अँड गुड, नसेल तरीही चालणार आहे. पण ह्या ज्या रेड स्टार मधल्या जेवढ्या काही फील्ड्स आहेत त्या आपल्याला भरणं आवश्यक असतं. तर मित्रांनो, यामध्ये तुमचं आधार कार्ड आहे, त्यानंतर इथे स्कीमचं नेम जे आहे, आता आपण बळीराजा जे घेतलेली आहे योजना, त्या योजनेचं नाव आपल्याला इथे लिहायचं आहे. कोणत्या तालुक्यातून, कोणत्या जिल्ह्यातून तुम्ही अप्लाय करताय हे संपूर्ण लिहायचं आहे. सब सर्वे नंबर, सब गट नंबर जे काय आहे ही संपूर्ण माहिती तुम्हाला इथे भरायची आहे. यामध्ये पर्सनल इन्फॉर्मेशन, लँड डिटेल्सचा एक कॉलम आहे, त्यानंतर detail of applicant, resident address, address आणि लोकेशनचा एक कॉलम आहे आणि त्यानंतर हे सगळे कॉलम्स आपल्याला भरायचे आहेत. खूप सारे कॉलम्स आपल्याला इथे दिलेले आहेत आणि हे सगळे भरल्यानंतर इथे आपल्याला आपल्या फाईल्स, त्यांनी जे काही सांगितलेलं आहे ते आपल्याला इथे अपलोड करायचं आहे. इथे सातबारा सांगितलंय त्यांनी, इथे जाऊन आपला सातबारा अपलोड करायचा आहे. त्यानंतर आधार कॉपी, आपला आधार इथून द्यायचा आहे, इथे जाऊन अपलोड करायचा आहे. त्यानंतर कॅन्सल चेक आहे, पासपोर्ट साईज फोटो आहेत, हे सगळे आपल्याला इथून इथे जाऊन अपलोड करायचे आहेत. मित्रांनो, तुम्हाला जर असं वाटत असेल की थोडीशी अवघड प्रोसेस आहे, आपल्याला जमणार नाही, मे बी तुमच्या मोबाईलवरती हे जरा वेगळ्या पद्धतीने दिसत असेल, तर तुम्ही तुमच्या जवळच्या सायबरवरती जाऊन सुद्धा याचा फॉर्म भरू शकणार आहात. CSC सेंटरवरती जाऊन सुद्धा तुम्ही हे फॉर्म भरू शकणार आहात. तिथे जाऊन भरल्यानंतर तुम्हाला जास्त शुअरिटी आहे की तुम्ही ते व्यवस्थित तुमचे फॉर्म ते व्यवस्थित भरले जाते. आणि इथे जाऊन सबमिट अँड ॲप्लिकेशन हे झाल्यानंतर आपला फॉर्म सबमिट होतो. मित्रांनो, आता हा फॉर्म मी असं गृहीत धरते की तुम्ही हा फॉर्म सायबर कॅफेवरती किंवा CSC सेंटरवरती जाऊन भरलेला आहे. हा फॉर्म भरून झाल्यानंतर तुम्हाला या फॉर्मची स्थिती मात्र तुमच्या घरी बघता येणार आहे. अर्जाची सद्यस्थिती यावरती आपण गेल्यानंतर तुमचा बेनिफिशियरी ID जो आहे तो इथे टाकायचा आहे आणि सर्च म्हणायचा आहे. सर्च केल्यानंतर तुमच्या ज्या फॉर्मची स्थिती आहे ती तुम्हाला इथे दिसणार आहे. मित्रांनो, ही होती संपूर्ण माहिती magel tyala saur krushi pump yojana किंवा आपण जे GR मध्ये बघितलं होतं किंवा त्याचंच दुसरं नाव आहे मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना. मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठीची संपूर्ण माहिती आणि महत्त्वाचे असलेले डॉक्युमेंट्स मी या व्हिडिओमध्ये संपूर्ण सांगितलेले आहेत, आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. ही योजना व्यवस्थित बघून घ्या, व्यवस्थित वाचा, हा फॉर्म व्यवस्थित भरायचा आहे आणि या योजनेचा लाभ तुम्ही सगळ्या शेतकरी बांधवांनी घ्यावा अशी माझी इच्छा आहे. मित्रांनो, ही व्हिडिओ आवडली असल्यास लाईक करा, आपल्या कृषी बांधवांना, मित्रपरिवारातील व्यक्तींना ही व्हिडिओ नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. CloudMarathi.